नमस्कार, मी किरण शिवाजी गाडे, नाशिक वृंदावन आमची नाशिकमध्ये वणी येथे वृंदावन नर्सरी आहे. आज आम्ही इथे ardour seeds यांनी आयोजित केलेल्या प्रात्यक्षिक पिके पाहणी कार्यक्रम येथे तुंग येथे आलेलो आहोत. तर इथे बरेच साऱ्या पिकांचे विविध व्हरायटींचे प्लॉट आहेत. त्यामध्ये आता प्राईम ऑरेंज या व्हरायटीचा प्लॉट आहे. या व्हरायटीचे वैशिष्ट्य म्हणजे फुलाचा कॉम्पॅक्टनेस एकदम छान आहे. त्यानंतर इथे बघितल्यानंतर असं जाणवलं की त्यावर कुठलाही रोग वगैरे किंवा कीड वगैरे याचा प्रादुर्भाव फार कमी आहे आणि मार्केटलाही त्याचा खूप दादर, पुणे या ठिकाणी खूप चांगला त्याला प्रतिसाद आहे. तसेच आपल्या नाशिक मार्केटला पण तो खूप चांगला चालेल. तर आपल्या नाशिक येथील शेतकऱ्यांना याची रोपे जर हवी असल्यास आपल्या वणी येथील वृंदावन नर्सरी येथे आपल्याला सीझनला ही रोपे उपलब्ध मिळतील.